माघी पौर्णिमा आणि सर्वसिद्धी योगावर साधूंनी बिल्वतीर्थामध्ये केलं पवित्र स्नान. नमस्कार, Kabeer News Network मध्ये आपले स्वागत. मी अमिता गावंडे. त्र्यंबकेश्वर या मंदिराच्या नगरीत आज माघी पौर्णिमा आणि सर्वसिद्धी योग अशा दुर्मिळ धार्मिक योगावर साधू महंतांनी भक्तिभावाने पर्व स्नान केले. अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या वतीने ऐतिहासिक बिल्वतीर्थावर हा शाही सोहळा पार पडला. माघ पौर्णिमेच्या निमित्ताने आज त्र्यंबकेश्वर नगरीत भक्तीचा पूर ओसंडून वाहिला. रविपुष्य योगामुळे जुळून आलेल्या सर्वसिद्धी योगावर जुना आखाड्याच्या मार्गदर्शनाखाली शेकडो साधू महंतांनी पवित्र स्नान केले. नील पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या बिल्वतीर्थ येथे हा विधी पार पडला. यावेळी जुना आखाड्याचे आंतरराष्ट्रीय संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून दुर्लक्षित तीर्थांना पुनरुज्जीवित करण्यासाठी हे पर्वस्नान आयोजित करण्यात आले होते. विधीची सुरुवात श्री गणपती पूजन, वरुण पूजन आणि भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाली. या पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे आणि त्रिविक्रम शास्त्री जोशी यांनी केले. या मंगलप्रसंगी आखाडा परिषदेचे दिग्गज उपस्थित होते. श्रीमंत रवींद्रपुरीजी महाराज, अध्यक्ष, अखिल भारतीय आखाडा परिषद, निरंजनी आखाडा; श्रीमंत हरिगिरीजी महाराज, महामंत्री, आखाडा परिषद व जुना आखाडा संरक्षक; महंत शंकरानंद सरस्वती महाराज, आनंद आखाडा; महंत दीपेंद्रगिरी महाराज, सचिव, जुना आखाडा; ठाणापती महंत गंगाधर गिरीजी महाराज, जुना आखाडा; ठाणापती महंत धनंजय गिरीजी महाराज, निरंजनी आखाडा; ठाणापती महंत दुर्गानंद ब्रह्मचारी महाराज, अग्नी आखाडा; महंत सहजानंदगिरी महाराज, सेक्रेटरी, जुना आखाडा; कोतवाल महंत जयदेवगिरी, महंत खडेश्वरी महाराज यांच्यासह आनंद आखाडा, अग्नी आखाडा आणि निरंजनी आखाड्याचे अनेक ठाणापती आणि महंतांनी तीर्थात जलपूजन करून स्नान केले. यावेळी नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार सोनवणे, माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनवणे उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त मनोज थेटे यांनी यावेळी एक महत्त्वाची माहिती दिली. देवस्थानच्या मालकीत असलेल्या या बिल्वतीर्थाचे लवकरच कायापालट होणार आहे. येथे पाच फूट उंचीची संरक्षक भिंत बांधली जाणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुरातत्व विभागाच्या वतीने तीर्थाच्या मध्यभागी माता पार्वतीची भव्य मूर्ती बसवण्यात येणार असून संपूर्ण परिसराचे सुशोभीकरण केले जाईल. प्राचीन तीर्थांचे संवर्धन आणि धार्मिक परंपरेचे जतन करण्यासाठी आखाडा परिषदेने उचललेले हे पाऊल भाविकांमध्ये चर्चेचा विषय ठरले आहे. त्र्यंबकेश्वरच्या अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.